की आपल्या संघटनेचे संस्थापक आदरणीय भाऊ आणि ताई यांनी जेव्हा एक पाऊल पुढे टाकलं एकोणीसशे ब्याऐंशीला, त्यावेळेला ताई भाऊंच्या एका पावलाने आज संघटनेचा इतिहास घडला. आज ही आपली संघटना जवळपास बेचाळीस वर्षाची आहे आणि म्हणून आपल्या संघटनेमध्ये आपण गरीबाला, कष्टकऱ्याला, भूमिहीनाला न्याय मिळवून देण्याचं काम, त्याच्या डोळ्यात अश्रू पुसण्याचं काम आपण संघटनेच्या माध्यमातून आदरणीय भाऊ आणि ताईंच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो. आणि म्हणून आपल्या काही आम्ही बेचाळीस वर्षापूर्वी तरुण होतो, आता आम्ही म्हातारे झालो. आणि म्हणून आता तरुणांचे तरुण विचार ते पुढे आले पाहिजेत. तरुणाने एकत्र येऊन तरुणासाठी किंवा समाजासाठी काय करता येईल याचा विचार केला पाहिजे. आणि तो विचार या ठिकाणी आपल्या या प्रमुख मंडळींनी या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून पुढचं जे काही आपल्याला संघटनेचं नेतृत्व उभं करायचं आहे त्या तुमच्या रूपाने ते नेतृत्व झालं पाहिजे. आपल्या संघटनेचा जो काही प्रवाह आहे तो असाच पुढे चालत राहिला पाहिजे. याच्या पुढे ही संघटना अनेक वर्ष मोठ्या याच्याने उभी राहिली पाहिजे, संघटना वाढली पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला या संघटनेने या ठिकाणी व्यासपीठ तयार करून दिलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला त्या पद्धतीचा विचार तुमच्यासाठी आणि आपल्या एकूण तरुणासाठी, समाजासाठी तुम्ही करावा. आणि म्हणून ते करण्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. एक मला शब्द आठवले, ते या संबंधित नाही आणि तो इतिहास आपल्याला सर्वांना माहीत आहे, ते सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले. तो इतिहास आपल्याला माहीत आहे, परंतु त्याचा काही थोडासा भाग आहे तो मी मला इथं सांगावं असं मला वाटतंय. आणि म्हणून त्यावेळेला मुलीसाठी शाळा नव्हती, त्यावेळेला ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना शिक्षणा तिने शिकावं म्हणून आग्रह धरला. सावित्रीबाई शिकायला तयार नव्हती आणि म्हणून ज्योतिबा फुलेंनी त्यांना सांगितलं की सावित्री तू एक या मुलींच्या शिक्षणासाठी एक पाऊल तू पुढे टाक, इतिहास घडेल. आणि तो इतिहास आज आपण वाचतोय, तसा इतिहास आपला संघटनेचा इतिहास भाऊताईंनी घडवला. भाऊताईंच्या रूपाने एक ज्योत प्रज्वलित झाली आणि त्या ज्योतीने आपल्यासारखे अनेक असंख्य हजारो विझलेल्या पणत्या प्रज्वलित केल्या. आपल्या घरामध्ये, आपल्या याच्यामध्ये तो प्रकाश दिला. एवढं मोठं काम आपल्या संघटनेचे संस्थापक आदरणीय भाऊनी केलेलं आहे. आणि म्हणून आपण एक खारीचा वाटा म्हणून आपण त्याच्यामध्ये सहभाग सर्वांनी, कारण आपलं जीवन आहे हे आपण सेवेसाठी आहे, दुसऱ्यासाठी आहे. आणि मग त्या पद्धतीचा विचार करून आपली संघटना वाढवावी. तुम्ही सर्वांनी तरुणांनी पुढे यावं आणि पुढच्या संघटनेची धुरा हातात घ्यावी. त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जिंदाबाद.